प्रे प्रेमाची गोष्ट आम तिथंच मी सगळं टाकलं आणि जी पळून गेले. मी मुंबईला यायला निघाले आणि ते गावाला पोचले. तर दोन दिवसांनी ते डायरेक्ट आमच्या घरी. म्हणजे हे आपल्याकडे चालणारच नाही, तर असला विषयच नाही. तर इतकं थांबत नव्हतं त्या काळात, पण बरेच चढ उतारमध्ये आधी आलं, तुटतंय की काय लग्न इथपर्यंत गेलं ते. हाय, गुड इव्हनिंग. संध्याकाळीच व्हिडिओ आज करायला सुरुवात केली. सकाळपासून खूपच घाई होती आणि येता येताच म्हटलं haircut करून आले. वेळच नव्हता, पण ट्रेनमधून असे बघा असे वाऱ्याने कसे झाले, भुरभुर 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 भुरभुर. तर कसं वाटतंय haircut? शॉर्ट केले जरा आता, कारण वाढतात माझे पटापट. चला तर चेंज करूया आणि मग गप्पा करूया. दाल कम नहीं बनना इसमें इसमें दाल, इसमें क्या है?
हाँ हाँ, करेला देखो थोड़ा।
ये दाल है क्या? दाल दाल और करेला.
करेला आज करेला बहुत कड़वी होगा, एक टमाटर डालिए इसके लिए।
शर्मिला ने म्हणून काय? हाँ, तुम्हारे हिसाब से कड़वी हो गया तो गुड़ डालना चाहिए क्या थोड़ा?
हाँ देखो, तुम थोड़ा टेस्ट करो कैसे लगा खाली।
दिख तो अच्छा रहा है, जाने दो कड़वा.
तो थोड़ा टेस्ट करो ना, क्या होगा उसमें, जरा सा करने का।
अभी क्या टेस्ट? तुमको कैसा पता चला करेला कड़वा है?
हम इसमें सकती थी ना कच्चा वाला में, ठीक है ना? कड़वी है ना थोड़ा।
हम्म, चाहिए ना.
हम्म
हम लोग क्या करते हैं, नमक डाल के उसको ऐसा धो देते तो कड़वा निकल जाता है.
हाँ हाँ हाँ, निकालिए, हम भी वैसा है तुम्हारा बात सुन के दिया ना, और भी नहीं तो होता।
अगर जब भी जब भी कड़वा है. हाँ हाँ हाँ. कारलं केलंय शर्मिलाने, ते काय आकाश खाणार नाही म्हणून मी येतानाच काय केलं, पोळी भाजी केंद्रातनं त्याला मटकीची भाजी आणली आणि ना मोदक आणले. मला मोदक खायची इच्छा झाली, आता कधी करणार म्हणून जास्त नाही, कारण का गोड मग खाल्लं जातं जास्त, अहो पण खातात ना, म्हणून मोजून तीनच मोदक आणले, तिघांना तीन उकडीचे. खायला गेलं तर काय बसल्या जागी खूप खाऊ शकणार नाही. आता काय गणपती येणार आहेत, भरपूर मोदक होणार, पण मला आज काही इच्छा झाली तर म्हटलं इथे सगळं मिळतं. कसं आहे, अडचणीच्या वेळेला भाजीपोळी केंद्रातली भाजीपोळी चालते. जे बरेचशा बायका सुटताना बिचारा घेऊन जातात, काय करणार आता. काय शर्मिला असल्यामुळे मला काय प्रश्न नाही, कारण घरचं जेवण ते घरचं, किती आपण बाहेर. पण कधी असं काय प्रॉब्लेम असेल ना, कारलं खरं सांगते लहानपणी मला पण नव्हतं आवडत. लहानपणी म्हणजे चांगलं लग्न होईपर्यंत मला पण नव्हतं आवडत. स्वतः लग्न झालं ना आणि स्वतःच करायला लागलं ना की सगळं आवडायला लागलं. म्हणून त्याला आता ही मटकीची भाजी आणली.
काढून ठेवते. कुणी माझ्यावर चहा घ्यायला नाही, त्याच्यामुळे मी आता एकटीच चहा घेणार आहे. सगळ्यांना उशीर होणार आहे, सगळ्यांचे मेसेज पडले ग्रुपवरती, फॅमिली ग्रुपवरती, लेट होणार, लेट होणार, लेट होणार. चला म्हटलं लेट होणार तर आपणच एकटीने चहा घेऊ. आणि एकटी कसली, तुम्ही आहात की, आहात की गप्पा मारायला. मग मारायच्या आता गप्पा मस्तपैकी. चहा घेतला का तुम्ही सगळ्यांनी? या चहा घ्यायला. पंचवीस रुपये एक मोदक. असंच आहे घरी आपण म्हणतो ना, हे जर आता माझी आई असती किंवा सासूबाई, अगो घरी किती झाले असते. हो ना, आपण आता येऊन कधी करणार घरी? आता वाजले किती, संध्याकाळचे आता सव्वा सात झाले, अजून माझा चहा व्हायचा आहे. आत्ताच सगळी तिने लावलेली भांडी सगळी लावली सगळी. आता जरा भाजीची वगैरे उद्याच्या टिफिनची पण मला तयारी करावी लागते ना. तर चालतं कधी कधी, काय करणार, पर्याय नाही. तर आता घ्यायचं आहे चहा. चला चहा घेऊन झाले, आता गप्पा करते. कुणीच नाही घरात, आता काय करणार, आता तुमच्यावर गप्पा. म्हणजे बोर होत नसेल तर, म्हणजे <laughs> बघणार आहे या व्हिडिओमधून की फार गप्पा ऐकायला कुणाला आवडतात आहेत, मग त्याच्यावर कसे कसे लाईक्स येत आहेत किंवा कितपत व्ह्यूज येत आहेत, त्याच्यावर मग मी वेगवेगळ्या विषयावर बोलत जाईन. <coughs> का दाखवायचं काय रोज ते भाजी आमटी पोळी, माझं रुटीन तेच असतं, पण त्यापेक्षा गप्पा करायला खूप आवडतात. तर हा haircut जो केला आहे तो लेअर कट केला आहे, तर चांगलेच लांब झाले होते, पण ते आता ना खूपच मेंटेन करायला त्रास होता आणि म्हटलं थोडा वेगळा लुक काहीतरी पाहिजे ना. मग आता काय झालं, घरी वाढले की मी असं आंबडच बांधायची, अशी वरती असं गुंडाळायची. ते म्हटलं आता काहीतरी उगाच काय केसांचं, आणि माझं पण लक्षच नव्हतं, करायचं करायचं राहूनच जात होतो. तर केलं आहे. आणि त्याच्यातनं पुढे तिने असे थोडे कट केले हे, म्हणजे असे म्हणाले मी की टाय जर तुम्हाला असं बांधायचं असतं तुम्ही बांधू शकता. जेव्हा मी समजा हे असं केलं ना तर हे असं सगळं येते <laughs> असे झिरमुळ झिरमुळ छान वाटतं कधी कधी. हां चला आता करूया गप्पा. तर आजचा विषय काय माहिती आहे का, प्रेम, प्रेमाची गोष्ट आमच्या. मी म्हटलं तर कधीतरी शेअर करेन. आणि फार असं काय त्याच्यामध्ये मोठी असं काय भयानक किंवा काय असं नाही, साधं सिम्पलच आमचं बत्तीस वर्षापूर्वीचं प्रेम. त्यावेळी लव्ह मॅरेज करणं हे सुद्धा फार भय म्हणजे वेगळी गोष्ट होती. आता कसं लव्ह मॅरेज चालतं, मग त्यातल्या त्यात इंटरकास्ट इंटर रिलिजन वगैरे असं, पण त्यावेळेला आपल्याच ओळखीचं, आपल्याच कम्युनिटीमधलं, आपल्या अगदी नात्यात असलं तरी पण ते प्रेमविवाह म्हणजे हा हा भयानकच होतं. आणि त्या काळामध्ये आमचं झालं लव्ह मॅरेज. तर कसं, तर माझे मिस्टर आणि मी आम्ही खरं नात्यातलेच आहोत, पण आमची ओ ओळख म्हणजे लहानपणापासून एकत्र खेळलेलं वगैरे सगळं आहे. पण हे असं काही होईल असं वाटलं नव्हतं. कारण कसं असतं, त्या गाठी म्हणतात ना तिथे बांधलेल्या असतात, असं जर म्हणत असतील तर ते खरं आहे.
तर आता व्हिडिओ लो मोठा होईल नाही, एरवी माझे व्हिडिओ आठ दहा मिनिटाचेच असतात. आता हे बोल तोंड चालू झालं म्हणजे काय थांबतंय का ते? हां, तर काय करायचं, सुट्टीत आम्ही गावाला जायचो. तर मी माझ्या आजीकडे, वडिलांच्या आईकडे पण जायची आणि मामाकडे पण जायचे. मग मी जेव्हा आमच्या वडिलांच्या गावी जायची तेव्हा अहो अहोंचा भाऊ म्हणजे माझे दीर सगळे तिकडे यायचे, कारण ते त्यांच्या मामाचं गाव होतं आणि आमच्या समोरच त्यांचं घर होतं. म्हणजे तसं आमचं रक्ताचं नातं वगैरे काय नाही, पण एकच भावकी किंवा ते एकाच काय म्हणतात ना आडनावाची वगैरे असं, त्याच्यामुळे ते काय म्हणायचे की आत्या, सगळ्यांना तिकडे मी आत्या म्हणायची, किंवा ते आम ते आले की इकडचे सगळ्यांना मामा मामाच म्हणणार ना, जे आपण घरातले लोक असतील तर त्याच्यामुळे ते मामा. आणि आमच्या आम्ही शेतात घर होती चार, त्या चार घरातली सगळी मुंबईची लोकं आहेत ना सुट्टीत एकत्र यायची. सगळेजण, प्रत्येक घरातला माणूस मुंबईला, शे घरी फक्त आजी आजोबा आजी आजोबा असेच राहायचे किंवा एखाद दुसरा जेंट्स ज्याचं जो शेती करायचा तो, बाकी सगळ्यांची फॅमिली मुंबईला. मध्ये सगळे सुट्टीमध्ये सगळी मुलं यायची, आम्ही एकत्र छान खेळायचो, धमाल करायचो, बाकी असं काही नव्हतं. आणि <clears throat> आपापल्या घरी निघून जायचो. ते होते करी रोडला राहायला, लालबागचा गणपती माहिती आहे ना, हां, तिकडे ते राहायचं आणि मी उपनगरामध्ये कांजूरमार्ग साईडला. त्यामुळे आमची कशी भेट अशी मुंबईत पण काय नाही काही नाही, आणि इतकं पण असं काही जवळचं नातं नाही, म्हणजे चुलत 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 फार चुलत असं असं म्हटलं तरी चालेल. आणि मग असं सुट्टीमध्ये एकदा असंच मी आठवीत होते आणि अहो आमच्या घरी यायचे. आता मी त्यांना अहो म्हणते, तेव्हा अरे तुलाच म्हणायची. गप्पा करायला आजीबरोबर वगैरे, संध्याकाळी सगळे एकत्र येऊन गप्पा वगैरे करायचो. तर एकदा असेच ते अकरावी सायन्सला होते तेव्हा, तर मी आठवीत होते, मी काहीतरी करू दे आणि असे काहीतरी ते असे पटकन हळूच बोलले, मला तुला काहीतरी सांगायचं. तिथंच मी सगळं टाकलं आणि जीभ पळून गेले. <laughs> कारण त्या वयामध्ये बाई हे सगळं मला मला तेवढं कळलं, मला काहीतरी सांगायचं म्हणजे असलंच काहीतरी असेल बाई, असलं काही नको. मी जीभ पळून गेले, मी परत बोललेच नाही. तर त्याच्या आधी आम्ही खूप गप्पा करायचो, कारण तेव्हा डोक्यात काय नव्हतं ना. मग खेळ जा जांभळीवर चढा, मग ते जांभळं काढणार, आम्ही खाली झेलणार वगैरे. पण नंतर मात्र चुप. आणि असं नववी दहावी वगैरे माझी पण झाली आणि निघून गेली वर्ष. आणि मग ते मला सांगतात अहो आता की मी त्यावेळेला मग मी घाबरलो, <laughs> कारण मी कसं जरा अभ्यासात हुशार होती ना एवढ्या सगळ्या <laughs> लोकांमध्ये वगैरे, तर बऱ्यापैकी माणसं त्यावेळेस सगळे मला जरा घाबरायचे किंवा मला आकडू समजायचे, पण तशी मी आहे का नाही. आणि बाकीचे हे गाणी नाटक वगैरे हेच छंद होत असल्यामुळे पहिला नंबर यायचा नाही, पण बऱ्यापैकी हुशार होती पहिल्या पाचात, मी तुम्हाला सांगितलं आहे मागच्या पण व्हिडिओमध्ये असं. तर मग खूप दिवस आणि मला कसं वाटायचं, बाबा हे सगळं कोणाला घरात आवडेल का, आणि अभ्यास महत्त्वाचा आहे काय या वयामध्ये, असं हे सगळं डॉ डोक्यात, त्यामुळे मी ते सगळं काढून टाकलं आणि आपल्या आपल्या कामाला लागलो. दहावी झाली, मी पण सायन्सला गेले आणि काही दिव मी बारावी सायन्सला, मी सोमया कॉलेजला होते आणि ते तिकडे एम डी कॉलेजला होते, जिकडे सगळे ते आता मराठी कलाकार शिकले की नाही, अंकुश चौधरी वगैरे, पण त्यांची आर्ट साईड होती. हे म्हणायचे आम्ही तेव्हा त्यांना बघितलेले, पण कसा सायन्स स्टुडंट म्हणजे सतत कोलूच्या बैल असतो ना, जसं प्रॅक्टिकल आणि ह्याच्यातच गुंतलेलं असायचं. तर मग मी पण सायन्स घेतलं होतं, बऱ्यापैकी मार्क्स मिळाले हुरळून जाऊन, आणि घरात असं वाटत होतं की आपण मेडिकलला जावं वगैरे. पण काही कुटुंबामध्ये अशा घडामोडी घडल्या किंवा काय, आपण बघा त्यावेळी कसं एकटे कमवणारे असायचे, परिस्थिती पण बेताची आणि घरी भावंडं पण शिकणारे, आणि काहीतरी कुटुंबामध्ये असं घडलं की नंतर असं ठरलं की नाही म्हणून की हिला ना बारावी सायन्सला गेलं, माझं आईने मला न विचारता अचानक माझं ॲडमिशन इकडे एज्युकेशन क्षेत्रामध्ये डिप्लोमाला केलं इकडे. आणि माझा नंबर पण सुदैवाने कुठे लागला, सुदैव म्हणायचं की दुर्दैव, गव्हर्नमेंट कॉलेज मध्ये सोमयामध्येच माझा नंबर लागला. म्हणजे मी या सायन्स सेक्शनमधून <laughs> त्या सेक्शनमध्ये गेली. माझ्या मैत्रिणीची कागद सोडला तर त्यांना काय सांगू. आणि तेव्हा माझे मिस्टर जे त्यावेळेला ते एस वाय बी एस सीला होते, ते घरी आले होते सांगायला, तू का सायन्स सोडते म्हणून. तुला मला थोडा मॅथ्सचा प्रॉब्लेम होता, पण मी त्याच्यासाठी सोडत होते. मी चिकाटीने अभ्यास करत होते, मला करायचंच होतं. माझे मार्क्स बाकीचे चांगले, नोटीस बोर्डवरती माझंच नाव असायचं, म्हणजे बा बायोलॉजी असू दे, केमिस्ट केमिस्ट्री असू दे, फिजिक्स असू दे, मला थोडं मॅथ्समध्ये थोडंसं मला स्ट्रगल करावं लागत होतं. आणि मी क्लास वगैरे काय लावले होते. तर म्हणजे मग माझा एक मित्र आहे प्रशांत म्हणून, तो तुला शिकवेल, तू कशाला सायन्स सोडेल. पण त्यांना आमच्या घरचं काय माहीत नव्हतं, ते ते समजावायला आलेले. आणि त्याच्यानंतर तेवढं समजावल्यानंतर परत आम्ही आपापल्या मार्गाला. माझं शि हे इकडचं कोर्स झाला आणि मला लगेच जॉब लागला. आणि त्याच्यानंतर मग मी ग्रॅज्युएशनला ॲडमिशन पुढचं पुढचं शिकत गेले. मग त्यावेळेला आम्ही पुन्हा मी एकदा गावाला गेले होते, सुट्टी होती आणि मग मला जॉईन करायचं होतं जूनमध्ये. मग त्यावेळेला माझी आणि त्यांची तिथं अशी ओझरती भेट झाली की मी मुंबईला यायला निघाले आणि ते गावाला पोचले. तर त्यांनी मला असं बघितलं आणि काय त्यांना क्लिक झालं काय माहीत नाही. मी घरी आले मुंबईला आणि आईवडील तिथेच होते, मी पुढे आले, माझं काहीतरी हे होतं, मी आणि माझी बहीण वगैरे आम्हीच होतो. तेव्हा आम्ही बऱ्यापैकी स्वयंपाक करून आम्ही एकट्या राहायचो राहायचो. आई आमची बऱ्यापैकी येऊन जाऊन गावी करायची. दोन दिवसांनी ते डायरेक्ट आमच्या घरी, तशामध्ये आता ते घरी यायचे ओळखीचे म्हणून, मामाचाच मुलगा आहे, मामा मामी आई माझ्या आईला करत काय हात खायला वगैरे, दोन तीन असे अशा यायचे. पण तेव्हा काय डोक्यात नव्हतं असं ना. आले आणि त्यांनी मला असं विचारलं. मी आता तेव्हा मी आता माझं वय बऱ्यापैकी मॅच्युअर झाली होती ना, म्हणजे बऱ्यापैकी मॅच्युअर म्हणजे आता एकोणीसशीला आली होती मी आणि आठवीत काय कळत नव्हतं. आता त्यांनी मला विचारलं आणि माझ्या मिस्टरचे उंच छान असे दिसायला वगैरे, हां, आणि आले आणि विचारलं काय असं मला मला असं तू आवडते. मी काहीच बोलले नाही. नाही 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 म्हटलं, असलं काही नाही, मला काय कराय, मी म्हणजे मी घाबरूनच जायची. मला हा प्रकार म्हणजेच भीती वाटायची त्यावेळेला, म्हणजे हे आपल्याकडे चालणारच नाही तर असला विषयच नाही, तर जरी ओळखीच असलं तर नाहीच, मी गप्प, काही नाही, एक उत्तर नाही दिलं, सरळ बाहेर दरवाजाच्या निघून गेले, थांबले आणि ते गेले निघून. परत दोन तीन दिवसांनी आले, छत्री विसरली म्हणून घेऊ घ्यायला आले. घरी आई वडील कुणीच नव्हते ना, मग ते घेऊन गेले. मी आईला आपलं सांगितलं असं असं आला होता म्हणून.
गेलेलो. मग मी माझ्या कामामध्ये व्यस्त. ते त्यांचा एक तेव्हा प्रायव्हेट जॉब होता, ते करत होते. तर नंतर नाहीच म्हणजे मग आता दोन महिने गेले, तीन महिने गेले, चार, मी म्हणायचं हा एवढा उंच आणि आमची जोडी म्हणजे काय, माझी उंची कमी, त्यांची उंची किती. म्हटलं ह्याला काय एवढी हँड मिळेल ना कॉलेजमध्ये एवढी चांगली मुलगी, माझ्याकडे कशाला म्हटलं, असं मी विचार करते. तर माझी मैत्रीण खास संध्या म्हणून आहे ना, तर आम्ही असं रोज बोलायचो. आमची आमची मैत्री खूप दोघींची पहिल्यापासूनची, आत्ता पण इथे माझ्या बाजूलाच राहते. मग एक दिवशी चार महिने गेले, पाच महिने गेले, सहा महिने माझा जॉब चालू होता. मग हळूहळू कसं असं डोक्यात येत राहतं, म्हणायचे काय म्हणजे त्याला वाटेल की, आणि मध्ये मध्ये दोन तीन त्याचे राऊंड झालेच असे काही ना काही ते आईवडिलांना भेटायला, तेव्हा कोणाच्या डोक्यात पण यायचं ना, आलाय अमक्या अमक्याचा मुलगा ओळखीत ते बसा बसायचे आणि मी आपली आतबाहेर करून निघून जायचे. मग मला कळायचं खूपच दोन चार वेळा आला असं. तर मग ते हळूहळू बघून बघून मग त्या भावना निर्माण होतात ना. मग माझ्या मैत्रिणी म्हणलं नाही गं आता मग जाऊ दे म्हणून टाकते. हो भीती पण वाटत होती, पण हो म्हणायचं म्हणजे कसं, त्यावेळेला काय असं फोन वगैरे काय नव्हतेच ना. मला ते कुठे कामाला होतं तर तेवढं माहीत होतं, कारण माझ्या घरातल्या सगळ्यांना माहीत होतं ना, जॉब तात्पुरता तो त्यांचा जॉब होता. मग माझ्या मैत्रिणीच्या, जी माझी मैत्रीण संध्या आहे, तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं दादरला. मग आम्ही त्या लग्नाला गेलो. मग तिला म्हटलं चल आज आपण जायला बाहेर पडायला चान्स मिळतो तर हो, घरातनं बाहेर पडायला तर चान्स मिळाला पाहिजे. मग गेलो, <coughs> जिथे ते काम करत होते ते गेलो त्या बिल्डिंगमध्ये, तर तिथे ते बंद होतं. तर ती बाजूची म्हणाली रोज तर येतो, आजच नाही आला. <laughs> म्हणजे छान. तर मग आम्ही त्यांना सांगितलं, त्यांना सांगा आले तर असं असं आम्ही दोघी येऊन गेलो आणि इथे इथे दादरला लग्न आहे. म्हटलं म्हटलं कसलं येतोय. आम्ही गेलो लग्न करून आठ वाजता खाली आलो तर हे तिथेच उभे होते आणि त्यांना कळलं, हो होकाराचा अर्थ कळला. मी तिथपर्यंत पोचली म्हणजेच होकार, बाकी असं काय हो I love you वगैरे असं काही नाही समजलं. मग तिथून आम्ही जरा शिवाजी पार्कला थोडंसं दहा पंधरा मिनटं बोललो. बोललो तर काय हे सगळं ठीक आहे एवढंच की आता हे समजा झालं, पण पुढे काय जॉबचं काय, माझं तर गव्हर्नमेंट जॉब म्हणजे प्रायव्हेट जॉब त्यांचा होता ना, तर म्हटलं काय जॉबचं बघायला पाहिजे, एवढंच बोलणं झालं आणि घरी निघून आलो. ते मला ट्रेनमधून पुन्हा सोडायला, घरापर्यंत नाही, ट्रेन फक्त ट्रेनमधला प्रवास, कोणी कोणाशी बोललं नाही काय नाही, हीच झालं. परत आपापल्या कामाला सगळे लागले. आप मी माझ्या जॉबला होते, ते त्यांचं, आणि आम्ही भेटणार तरी कुठे. त्यावेळेला काय असं घरातनं बाहेर पडता यायचं नाही, लँडलाईन फोन नव्हता आमच्याकडे, काहीच नव्हतं ना, सुविधाच नव्हत्या. शेजाऱ्याकडे फोन होता, मग त्यांच्या शेजाऱ्यांचा फोन होता, त्यांनी मला दिला होता. तिथे मग आम्ही कधी अख्ख्या आमच्या दोन वर्षानंतर आमचं लग्न आलं, तेवढ्या वेळात आम्ही फक्त पाच सहा वेळा हार्डली भेटलो असेल. वर्षातनं दोन तीन वेळाच भेटायचो, चार तीन चार महिन्यांनी काहीतरी सांगायला वगैरे. मग तेव्हा ते फोन करायचे काहीतरी असं निमित्त करून, किंवा मी फोन करायचे अमुक अमुक वेग त्यांच्या ह्याच्यावर की आज मला वेळ आहे काहीतरी, हा माझ्या युनिव्हर्सिटीत लेक्चर वगैरे असायचं, असं ते करून आम्ही बाहेर पडायची मी. आणि मग दादरला वगैरे जाऊन भेटायचं आणि भेटायचं तीन चार महिन्यातनं एकदा असं. आणि हेच विचारायचं काय करायचं जॉबचं पुढचं, कारण त्यावेळेला कसं होतं, प्रेम करणं म्हणजे लग्न करणं, प प्रेमाचं पर्यवसान लग्नात झालं पाहिजे.
आणि एकदा एकावर प्रेम केलं की त्याच्याशीच लग्न केलं पाहिजे. मग त्याची कुठचीही परिस्थिती, नोकरी असो नसो, पैसा असो नसो, जर मनाने तुमच्या त्याच्यावर प्रेम करत असाल तर बाकीच्या गोष्टी गौण. आता कसं होतं, प्रेम करताना, लग्न करताना खूप विचार केला जातो. बँक बॅलन्स किती आहे, जॉब किती आहे, पॅकेज किती आहे, घर आहे का, हे काही नाही. तेव्हा एकच स्वप्न, दोघांनी एकत्र येऊ यायचं आणि लग्न करायचं एवढंच. आणि त्यावेळेचं पिक्चर पण आपले तसेच होते ना जुने. मला जुने पिक्चर खूप आवडतात, मला माहिती आहे. अशी बाबा स्टोरी खूपच मोठी मोठी व्हायला लागली, आटपते घेते. मग झालं, दोन वर्ष गेली, अहोंना जॉब लागला प्रायव्हेटमध्ये. आम्ही ठरवलं एक जरी गव्हर्नमेंट असेल तरी काय हरकत नाही, सेमी गव्हर्नमेंट. आणि हे आम्ही ठरवलं की ठीक आहे, जॉब व्यवस्थित आहे. मग त्यांनी पहिली बाईक घेतली पहिल्या ह्याच्यामध्ये. आणि मग थोडं पहिलं एक वर शेवट चार महिने बाईकने आम्ही कुठे कुठे असं एक दोन ठिकाणी मला ते सिद्धिविनायक वगैरे घेऊन गेले, एवढंच आमचं. त्याच्यानंतर मग घरात कळवायचं कसं, कळणार कसं, आता हा प्रश्न. तर माझ्या वडिलांना थोडीशी कुणकुण लागली असेल. माझ्या डायरीमध्ये कदाचित त्यांचा छोटासा फोटो होता. कधीतरी डायरी चुकून माझी तिथेच टेबलावर राहिली असेल. मी आणि माझ्या मैत्रिणी फिरायला गेली, त्यांनी बघितली मला, मी आली तर ती डायरी अशी त्यांनी अशी ठेवली. डायरी लिह थोडीशी तेव्हा मला जरा डायरी लिहायची सवय होती, आता मोडली. <coughs> तर मग नंतर म्हटलं त्यांना अंदाज होता. म्हणून त्याच्या आधीच मी जिथे नोकरी करतो तिथे पण मला एका एक पोलीस इन्स्पेक्टर होता, त्यांनी वडिलांना विचारलं होतं की तुमची मुलगी द्याल का. तेव्हा त्यांना वाटलं की माझं तिकडे काहीतरी आहे. तर मी म्हटलं असं काही नाही आहे माझं. तर ते म्हणाले मुलगी आणि नारळ द्या, चालेल. ते वडील तेव्हा बोलले तिला शिकायचं आहे, शिक्षण पूर्ण आहे. ते बोलले आम्ही करू तिचं शिक्षण पूर्ण. तेव्हा वडिलांना तसं वाटलं. पण जेव्हा ही डायरी बघितली वाटलं नाही ती बोलते ते खरं. मी तेव्हा सांगितलं माझं असं काही नाही आहे, म्हणजे ज्या एरियात राहते तिथं असं काही नाही आहे. ते लोकं मला बघत होते स्कूलमध्ये जाताना, कारण मी घराच्या बाजूलाच तिथे जॉब करत होते, माझ्या जवळच होता. नंतर माझे दुसरीकडे जॉब लागला मला, हे लग्न व्हायच्या आधी एकच वर्ष माझं. तर मग मग शेवटी काय झालं, ठरलं, त्यांचे मामा वगैरे आले, बोलणी केली. आणि खरं म्हणजे दोन्ही घरातल्यांना हे पसंतच नव्हतं. काय असतील त्यांचे पहिलेचे पहिल्याचे दोन घरांमधले काय संबंध असतील, कसे असतील, सगळे बोलायचे एकमेकांपुढे, पण कुठेतरी असतं ना, म्हणून नात्यात कधी करायचं नसतं असं म्हणतात. आई पण म्हणत होती नको, त्यांच्याकडच्यांना पण माझ्या सासूबाई वगैरे एवढं काय फॉर नव्हत्या वगैरे असं किंवा पण कोणाचं असं ठीक आहे, मुलगा चांगला आहे. मग शेवटी मी म्हटलं आईने मग सगळ्यांनी मला घरात विचारलं, आमच्या घरातले मला बंधन वगैरे नाही. बोलले तुझं म्हणणं काय, तुला करायचं आहे? बाबाने विचारलं, म्हणलं हो करायचं आहे. बघ म्हणजे पुढे काय प्रॉब्लेम असेल तर तुला हे करावं लागेल, कारण ते काही थोड्या गोष्टी इकडच्या तिकडच्या घरातल्या असतात ना. मग म्हटलं नाही चालेल. आणि मग ते लग्न आमचं असं जमलं. पंधरा ऑगस्ट नाईंटी फोरला माझा साखरपुडा झाला. आणि नंतर लग्न करायचं तर म्हटलं आता नाही, लग्न आता नाही करणार, कारण माझं कॉलेज चालू होतं, माझं लास्ट इयर होतं.
ग्रॅज्युएशनचं. तर म्हटलं प एक्झाम झाल्यावर करूया. आणि मोस्टली मेमध्ये परीक्षा व्हायच्या दहा आठ दहा पंधरापर्यंत. तर आम्ही एकोणीस मे तारीख ठरवली लग्नाची आणि नेमकी परीक्षा जूनपर्यंत चालली. आता ते लग्न कसं झालं ते त्याची स्टोरी वेगळीच आहे, ती तुम्हाला पुढे सांगेन. अशीच छोटीशी साधीशी सिम्पलशी आमची lovestory आणि बत्तीस वर्ष टिकून आहे प्रेम. आणि त्याच्यात पण किती मधल्या काळात ऑगस्टपासून ते मेपर्यंत जवळजवळ आम्ही आठ नऊ महिने थांबलो. त्या काळात कुणी इतकं थांबत नव्हतं. त्या काळात पण बरेच चढ उतारमध्ये आधी आलं, तुटतंय की काय लग्न इथपर्यंत गेलं. ती आता स्टोरी पुढच्या वेळेला सांगेल, कारण तुम्ही बोर व्हाल. तर जर ह्या गप्पा आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा. म्हणजे अशा नुसत्या गप्पा, काही व्हिडिओ नाही किंवा काय बनवलं नाही, वेगवेगळे. हा हा तर माझा पर्सनल विषय झाला, पण इतर पण काही विषय असतात ना त्याच्यावर बोला असं वाटतं. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा असं म्हणू शकत नाही, ते तुम्ही तुम्ही ठरवा काय ते. भेटूया पुन्हा अशाच गप्पा मारायला. बाय.